नमस्कार, Tu hi re majha mitwa या सिरियलमध्ये आज आपल्याला असं पाहायला मिळणार आहे, नम्रताने जेव्हा आकाशला सांगितलं की ईश्वरीने राकेशसोबत लग्न करण्यासाठी होकार दिला आहे, हे कळल्यानंतर आकाश लगेचच जाऊन ही बातमी अर्णवला देतो. अर्णव त्याच्याकडे इमोशनल होऊन पाहतो. पुन्हा तो त्या तंद्रीतनं बाहेर येतो आणि शुद्धीवर येत लगेच म्हणतो, कोण आहे ईश्वरी माझ्या आयुष्यात? तुला माहिती आहे ना, आजीला मी वचन दिलं आहे. डझंट मॅटर ती लग्न करते तर, आणि इथून पुढे तिचा आणि माझा काही संबंध नाही, त्याच्यामुळे तूही मला काहीही तिच्याबद्दल सांगू नको. आकाश त्याला म्हणतो की दादा शुद्धीवर ये, तू तिच्यावर इतकं प्रेम करतो, काहीतरी कर तिच्यासाठी, का तिला तू हातातून जाऊ देतोय? तुझं इतकं प्रेम असताना तिचा त्याग का करत आहेस तू? नको ऐकू तू कुणाचंच, ह्या जगाचं, ह्या आजीचं, कुणाचं कुणाचं काही ऐकू नको. पण आकाशला तो विरोध करतो आणि म्हणतो नाही, मी आजीला वचन दिले त्याप्रमाणे वागणार आणि तिच्याशी काहीही माझा संबंध नाही, असं म्हणत तो त्याला कामावर जा आणि मीही जातोय असं म्हणत तिथून निघत असताना बाहेर त्याला ईश्वरी भेटते. ईश्वरीला भेटल्यानंतर तो तिला म्हणतो, अरे वा, तुझं काम कसं चाललं आहे? तेव्हा ती म्हणते, तुम्ही कालपासून माझा फोनच उचलला नाही, म्हटलं थेट तुम्हाला जाऊन भेटावं आणि बोलावं तुमच्याशी. मग तो म्हणतो, अच्छा, आत्ताच मला कळलं की तुझं लग्न ठरलं आहे आणि राकेशसोबत तू लग्न करते ना, मीही लग्न करतोय लावण्यासोबत, आणि त्याच कार्यक्रमाची ऑर्डर देण्यासाठी आज मी तुला भेटणारच होतो, बरं झाले तू मला आज इथेच भेटली. आमच्या दोघांच्या लग्नाची सगळ्या मिठाईची ऑर्डर मी फक्त तुलाच देणार, ईश्वरी स्वीटमधूनच सगळं स्वीट येणार. आणि लगेचच तिच्या हातातला लाडूचा बॉक्स तो घेतो आणि त्यातला एक लाडू काढून तिला देतो आणि तिला म्हणतो, खा माझ्या लग्नाची मिठाई, आणि स्वतःही तो लाडू फेकून देतो. पुढे काय होणार पाहण्यासाठी कथा मराठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.